नमस्कार, मी मुक्ता. टेस्टी फूड मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सॉफ्ट आणि स्पंजी ढोकळा. तर बघू शकता तुम्ही ढोकळा किती फुगलेला आहे. तर अशाच प्रकारचा ढोकळा आपण आज बनवणार आहोत. तर पाहूया रेसिपी. ढोकळा बनवण्यासाठी सर्वप्रथम एका बाउलमध्ये मी 2 वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे. घेतलेल्या बेसन पिठामध्ये आपल्याला लसूण आणि जिरे यांचं वाटण घालून घ्यायचं आहे. ते एकत्र करून झाल्याच्या नंतर त्यामध्ये घालायचं आहे थोडंसं लिंबूसत्व. लिंबूसत्व नसेल तर लिंबूही टाकला तरी चालतो. 2 वाटी पिठासाठी एक लिंबू लागतो. लिंबू नसेल तर इनोसुद्धा तुम्ही टाकू शकता. नंतर त्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पिठामध्ये पाणी हे थोडं थोडं करूनच घालायचं आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि ते एकाच डायरेक्शनमध्ये फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. नंतर एका वाटीमध्ये 1 चमचा खाण्याचा सोडा घालून थोडंसं पाणी घालून ते मिक्स करून बाजूला ठेवा. त्यामुळे खाण्याचा सोडा व्यवस्थित विरघळतो आणि हेच एक कारण आहे ढोकळा फुगण्याचं. नंतर त्या पिठामध्ये थोडीशी साखर घालून, साखर घालायची विसरली होती मी, तर 1 चमचा साखर घालून ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर ते पीठ आपण 5 मिनिटासाठी बाजूला ठेवून देऊया. इकडे गॅसवर एका पातेल्यामध्ये 2 ग्लास पाणी घालून गॅस चालू करायचा आहे आणि त्यावर अशा प्रकारची एक चाळणी ठेवून द्यायची आहे. तयार केलेल्या पिठामध्ये आपल्याला इकडे खाण्याचा सोडा जो आपण बाजूला काढून ठेवला होता पाणी घालून, तो त्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. खाण्याचा सोडा घातल्याबरोबर ढोकळ्याचा कलर चेंज होत आहे, बघू शकता तुम्ही. तर असा जर कलर चेंज होत असेल तर ढोकळा आपला 100% फुगणार आहे. पीठ जर अशा प्रकारे फुगत नसेल तर त्यामध्ये थोडासा खाण्याचा सोडा किंवा थोडंसं लिंबूसत्व ॲड करून बघायचं. पिठाची कन्सिस्टन्सी अशी ठेवायची आहे आपल्याला, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. मी त्यामध्ये 1-1 चमचा पाणी ॲड केलेलं आहे, त्यामुळे पीठ फुगायला मदत होते. बघा त्यामधून एअर बाहेर निघत आहे.
नंतर एक ढोकळा प्लेट किंवा कुठल्याही प्रकारची प्लेट घेऊन त्याला खाण्याचं तेल लावून घ्यायचं आहे, त्यामुळे ढोकळा आपला त्या प्लेटला चिकटणार नाही. व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायचं आहे तेल. नंतर ते पीठ त्या प्लेटमध्ये ओतून घ्यायचं आहे. मी या पिठामध्ये हळद घातलेली नाही, तुम्ही घालू शकता. आपले बेसन पीठ हे पिवळ्या कलरचंच असतं, त्यामुळे मी हळद घालत नाही यामध्ये. नंतर हे प्लेट गॅसवर पातेल्यामध्ये ठेवायचे आहे आणि त्यावर एक अशा प्रकारचं झाकण ठेवून द्यायचं, जेणेकरून वाफ बाहेर पडणार नाही. अशाच प्रकारे आपण कढईमध्ये सुद्धा ठेवू शकतो. 10 मिनिटानंतर बघू शकता तुम्ही, आपला ढोकळा एकदम छान फुगलेला आहे. आपला ढोकळा व्यवस्थित झालेला आहे का नाही हे चेक करण्यासाठी एक चाकू किंवा अशा प्रकारचा एक चमचा घेऊन त्यामध्ये चेक करायचा आहे आपल्याला. तर त्याला जर पीठ आलं तर आपला ढोकळा झालेला नाही असं समजून घ्यायचं आणि नंतर ते आज 2 ते 3 मिनिटांसाठी ढोकळा त्यावर ठेवून द्यायचा आहे. परत एकदा 2 मिनिटानंतर काढून बघायचं आणि चेक करायचं परत. आता यावेळी ढोकळ्याला चमच्याला ते आलेलं नाही पीठ, बघू शकता तुम्ही. नंतर गॅस बंद करून एका पकडीच्या साहाय्याने ते व्यवस्थित खाली काढून घ्यायचं आहे. नंतर गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये जिरे, मोहरी आणि पांढरे तीळ घालून घ्यायचे आहेत. नंतर त्यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे तिखट मिरची तुम्हाला आवडते तशी, तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर जास्त टाका किंवा कमी आवडत असेल तर कमी टाका. नंतर त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला कढीपत्ता, भरपूर सारी कोथिंबीर आणि ते सर्व एकत्र मिक्स करून व्यवस्थित ते हलवून घ्यायचं आहे. आपली कोथिंबीर व्यवस्थित कडक झालेली आहे आता, बघू शकता तुम्ही. नंतर गॅस बंद करून आपल्याला ते पकडीच्या साहाय्याने या बनवलेल्या ढोकळ्यावर टाकून घ्यायचं आहे.
ते पटकन पसरवून घ्यायचं सगळीकडे, म्हणजे तेल सगळ्या ढोकळ्याला व्यवस्थित लागेल. सगळ्या बाजूला ते लावून घ्यायचं आहे आपल्याला. तर तयार झाला आहे आपला स्पंजी आणि टेस्टी ढोकळा. एकदम चवीला छान लागतो. नंतर त्याचे आपल्याला चाकूच्या साहाय्याने काप करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहिजे त्या शेपमध्ये त्याला कट करू शकता. अशा पद्धतीने केला तर तुमचा ढोकळा कधीही बिघडणार नाही. तुम्ही हा ढोकळा सॉससोबत किंवा सॉस नसेल तर चिंचेच्या पाण्यासोबत खाऊ शकता. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.